Once more! Once more! Once more!
आता जो तुम्ही प्रोमध्ये व्हिडिओ पाहिला तो क्रिएट करणे अगदी सोपं आहे. ते सर्व एडिटिंग ट्युटोरियल मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. जर चॅनलवरती नवीन प्लॅन तर आपल्या Vedant Editing ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर त्याचप्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्स एडिटिंगचे ट्युटोरियल सुद्धा देत असतो आणि सोबतच व्ही एनचे क्यू आर कोड्स देखील देत असतो. तर सोबतच मित्रांनो ह्या वेळेस लागणारा आपला अलाइट मशीनचा बेटमार्कचा आणि शेक इफेक्टचा जो क्यू आर कोड आहे ना तो व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे, तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. जर व्हिडिओ तुम्ही स्किप करून पाहिला तर तुम्हाला जराही समजणार देखील नाही आणि क्यू आर कोड देखील सापडणार नाही. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला ना आपल्या टेलिग्राम चॅनलवरून Alight Motion app download करायचं. त्यानंतर ना प्ले स्टोअरवरून Q R code and bar code scanner नावाचा ॲप डाउनलोड करून आपले जे दोन क्यू आर कोड्स आहेत ना त्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत बघायचे. ते दोन्ही क्यू आर कोड्स वेगवेगळ्या ठिकाणी सापडणार आहेत, म्हणजेच एक व्हिडिओच्या मध्ये किंवा एक व्हिडिओच्या लास्टला असं कुठेही सापडणार आहे. तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा आणि क्यू आर कोड सापडल्या सापडल्या लगेचच स्क्रीनशॉट काढून घ्या. तर आता ते ॲप डाउनलोड करून तिथे क्यू आर कोड आपल्या सिलेक्ट करून त्या क्यू आर कोडवरती एक लिंक येईल, त्या लिंकवरती क्लिक केलं की इझिली आपला बेटमार्क आहे ना ते इम्पोर्ट होऊन जाईल. तर आता आपल्याला आहे ना आपला Alight Motion आहे ना ते ओपन करायचे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर ना ओपन केल्यानंतर ना आपला जो बेटमार्कचा प्रोजेक्ट आहे ना त्या बेटमार्कच्या प्रोजेक्टमध्ये यायचे. तर अशा प्रकारचा आपला बेटमार्कचा प्रोजेक्ट असणार आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने हे तुम्ही आता म्हणसाल हा नंबरचा का विषय आहे, तर आपला बेटमार्कचा विषय मित्रांनो म्हणजे शेक इफेक्टचा विषय. तर तुम्हाला मी पुढचा म्हणजे पुढं तो विषय सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला स्टार्टिंग लोन प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपले कोणतेही फोटोज आहेत ना प्रत्येक बीटवरती एक असं फोटो आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे. तर मी आता सांगतो कसं ॲड करायचं ते. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बीटवरती यायचं, त्यानंतर आपल्याच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला फोटो सिलेक्ट करून पुढच्या बीटवरती यायचं या ऑप्शनच्या मदतीने. त्यानंतर हे जे चार नंबरचं ऑप्शन आहे या ऑप्शनवरती क्लिक करून एक्स्ट्रा भाग भाग कट करून कोपऱ्यातल्या थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचे. तर अशा प्रकारे आपल्याला आता जिथे जिथे हे नंबर्स म्हणजे आकडे हे दिसत आहेत एक दोन किंवा तीन, तिथे तिथे आपल्याला आपला फोटो आहे ना त्या त्या बीटवरती आपल्याला ॲड करून घ्यायचे.
तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे. तर ॲड करून घेतल्यानंतर ना आता मी एक म्हणजे एक बीटवरची एक फोटो तरी ॲड करून घेतो आहे, असं म्हणजे करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो मी फोटो सगळे ॲड केलेले आहे. तर आता तुम्हाला आहे ना सगळ्यात पहिल्यांदा इथे व्हिडिओच्या लास्टला येऊन इथे एक ग्रुप थ्री नावाचे एक म्हणजे आपली बीटची लेअर दिसेल, त्याला आपल्याला एकदम सगळ्या फोटोच्या लेअरच्या वरी घ्यायचे. त्यानंतर ना आता आता जिथे जिथे वन इथे आता जिथे जिथे जे ज्या ज्या लेअरवरती म्हणजे बीटवरती वन हे लिहिलेलं आहे ना तिथे आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं. त्याआधी शेक इफेक्टमध्ये आल्यानंतर ना आता जिथे जिथे वन लिहिलेलं आहे ना इथे एक नंबरचं शेक इफेक्ट आहे ना त्याला इफेक्ट्समध्ये जाऊन कॉपी इफेक्ट्स करून आता जिथे जिथे वन आलेलं आहे ना तिथे तिथे त्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे अशा प्रकारे. तर वन जिथे जिथे आले तिथे, तर आता टू जिथे जिथे आले तिथे दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करून आपल्या बेटमार्कस प्रो च्या प्रोजेक्टमध्ये दोन नंबर जिथे जिथे आले तिथे हा इफेक्ट पेस्ट करायचा दोन नंबरचा. तर आता तीन नंबरचं देखील तशा अशा प्रकारे करून घ्यायचे. तर तीन नंबरचं देखील करून घेतल्यानंतर ना मी तुम्हाला सगळं शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे, कारण आपला व्हिडिओ आहे ना तो तसं खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे आपण शॉर्टमध्ये सांगितलेले आहे. तर आता इथे सगळे ॲड झालेले आहे. तर आता आपल्याला जे ग्रुप आहेत ना हे ग्रुप फक्त इथले आपल्याला फोटो चेंज करायचे, त्यासाठी खाली स्क्रोल करून इथे एक पहिली ग्रुप दिसेल vedant editing नावाची, या लेअरला सिलेक्ट करून एडिट ग्रुपमध्ये जाऊन स्टार्टिंगला येऊन हे जे धीरज शेठ ठोरेचे नावाची ही जे ले लेअर आहे ना फोटोचे, त्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन ह्या नावावरती क्लिक करून आपला जो फोटो आहे ना तो इथे सिलेक्ट करून प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून बॅकवरती मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपला फोटो कसा हवा आहे तसं ॲडजस्ट करून घ्यायचे. तर असंच आपल्याला आहे ना हे सगळे लेयर्स तर बघू शकता इथे आपला हा फोटो चेंज झालेला आहे. तर अशा प्रकारे सगळ्या लेयर्सवर त्या असं फोटो आहे ना आपलं रिप्लेस करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे. तर मी दोन करून दाखवलेले आहेत, पुढचे दोन तुम्ही करायचे. त्यानंतर ना आता ह्या ग्रुपमधली म्हणजे इथे ही ह्या पण नावाची एक ग्रुप आहे, ही ग्रुप बघू शकता मित्रांनो, ही ग्रुप या ग्रुपच्या लेअरवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जाऊन इथे जे दोन्ही लेयर्स आहेत ना आता इथे दोन्ही लेयर्सला आपल्याला चार पॉईंट पाचचा रेशोचा फोटो सिलेक्ट करून या दोन्ही लेयर्सला सेमच फोटो आपल्याला सिलेक्ट करायचे अशा प्रकारे. तर इझिली आपल्या इथला पण आहे ना इफेक्ट म्हणजे बनवून म्हणजे बनवून रेडी होऊन जाईल. तर बघू शकता मित्रांनो आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यातल्या इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर इझिली आपला व्हिडिओ तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आज व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला अशा प्रकारे अलाइट मशीनचे ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टमध्ये. तर पुढचा व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.